नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे यामध्ये शासन निर्णय व GR तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण शासन निर्णय हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. तर मित्रांनो, काय आहे तो शासन निर्णय इथे पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक विवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तर दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. तर सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी अंतर्गत सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे की ज्यामध्ये मित्रांनो, आता जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता येत्या 8 ते 10 दिवसामध्ये जमा होणार आहे. तर शासन निर्णय काय आहे तेही पाहू शकता मित्रांनो. तर यामध्ये मित्रांनो, सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली 28,290 कोटी रुपये इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे मित्रांनो, तो हप्ता आता येत्या 8 ते 10 दिवसामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.